सिटी इंडिया न्यूज, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
नागपूर जिल्ह्यातील लाईफलाईन महिला नागरी सहकारी पतसंस्था नागपूर येथे साजरा केला अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस. लाईफलाईन महिला नागरी सहकारी पतसंस्था नागपूर येथे अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. संस्थेचे सभासद आणि सेवानिवृत्त सैनिक श्री वसंत कन्हेरे व ज्येष्ठ मार्गदर्शक सभासद मधुकरजी श्रावणकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. उपस्थित संचालकांनी सभासदांना मार्गदर्शन केले व उपस्थित सभासदांनी वृक्षारोपण करून लावलेली झाडे दत्तक घेऊन त्यांच्या देखभालीची हमी दिली. विभागात विविध सहकारी पतसंस्था अडचणीत येत असताना लाईफलाईन संस्थेने दीपस्तंभाप्रमाणे ठाम उभे राहून आपण सर्वांपेक्षा वेगळे आहो हे अल्पावधीतच दाखवून दिले. कमी काळात उत्तुंग भरारी घेतल्यामुळे सर्वांनी संस्थेच्या कार्याचे कौतुक केले. कार्यरत अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालिका, अधिकारी, कर्मचारी, अभिकर्ता, सभासद व खातेधारक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. यापुढेही असेच सर्वांनी सहकार्य करून संस्थेची प्रगती करण्याचे आवाहन व्यवस्थापकीय संचालक नागेश्वरजी मदनकर यांनी केले व सर्वांचे आभार मानले. सिटी इंडिया न्यूजसाठी मौद्यावरून प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर.